नमस्कार. आज प्रावीण्य परिवाराचा तिसरा शनिवार, खास परिवारातील उत्तमोत्तम गझलकार बंधू भगिनींचे खास शेर सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि माझ्या परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार गझलकारा बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी आज खास परिवारातील पाच शेर सादर करीत आहे. निशा दळवी. पहिला शेर आहे भुजंग प्रयात वृत्तातला. तिरस्कार मत्सर पराभूत व्हावे, तिरस्कार मत्सर पराभूत व्हावे, जरी वाद झाला सख्या भावनांचा. हा सगळ्या सख्यांच्या खास व्यक्तींसाठी उपदेशपर दिलेला हा खास शेर प्रतीक्षाताई लोणकर यांचा. तिरस्कार मत्सर पराभूत व्हावे, जरी वाद झाला सऱ्या सख्या भावनांचा. छोटे मोठे बा वाद तर सगळ्यांच्या परिवारात होतच असतात आणि त्यात ते तिरस्कार आणि मत्सर सोडून, त्या वादांना सोडून प्रेमाने आयुष्य जगावे असा हा खास शेर प्रतीक्षाताई लोणचं लोणकर यांचा. दुसरा शेर आहे कुमुदिनीताई मधाळे यांचा. जगण्याची ह्या माझी व्याख्या मीच बदलली आहे, जगण्याची या माझी व्याख्या मीच बदलली आहे, खुशाल समजा आता माझी भीड चेपली आहे. क्या बात आहे. कुमुदिनीताई आमच्यासारख्या अनेक स्त्रियांसाठी खास उपदेशपर हा शेर. जगण्याची ह्या माझी व्याख्या मीच बदलली आहे. बऱ्याचदा असे प्रसंग येतात की आपली व्याख्या, आपल्या जगण्याचे काही मतितार्थ बदलून जगावेसे वा वाटते आणि तसे प्रसंग येतातही आणि त्याला घाबरायचे नसते, असा हा खास उपदेश तुम्ही तुमच्या ह्या खास शेरातून दिलेला आहे. खूप सुंदर. पुढचा शेर आहे पी के दादांचा. तू जरी देतो अवघे, पाहिजे आहे कुणाला. परमेश्वराला खास सांगितलेला हा खास शेर पी के दादांचा. तू भरभरून भरभरून देतोस, भरपूर देतोस, पण कधी कधी वाटते मला नेमके हवे आहेत ते तू देत नाहीयेस. बाकीचे तू खूप काही देतोस, ते मला नको आहे, मला नेमके हवे ते दे फक्त, बस, माझी जास्त काही अपेक्षा नाही आहे. असा हा खास शेर पी के दादांचा. पुढचा शेर आहे जलोघा वेगातला <clears throat> विजय सर घोसाळकर सर यांचा. लयास गेले व्यसन जडून, लयास गेले व्यसन जडूनी, मुठीत विस्तव नको धरावे. हा खास ज्यांनी ज्यांनी कोणी असे विस्तव धरलेले आहेत त्यांच्यासाठीचा हा खास शेर. या व्यसनांनी आयुष्याचं काही चांगलं होत नाही, खूप काही वाईटच होतं, त्यासाठी हा उपदेशपर खास शेर. हा विस्तव कोणी धरू नये यासाठी दिलेला हा उपदेश घोसाळकर सर, खूप सुंदर. पुढचा शेर आहे मातोश्री सुधाताईंचा. अंधार फार झाला, अंधार फार झाला, जनता हताश बनली. अंधार फार झाला, जनता हताश बनली. जगती प्रकाश पडला, गुरुचा प्रभाव आहे. पहा हा इतका सुंदर शेर आहे हा. गुरुचा प्रभाव असेल तरच खरं तुमच्या आयुष्यात ही जग प्रभ प्रकाश पडेल. किती अंधार होऊ दे, किती हताश बनलात, तुम्ही जर एखादा छानसा गुरु केला, जसा आम्ही गझलेसाठी खास pravinpujaरींना निवडला आहे आणि त्यामुळे आमच्या खरंच मनस्वास्थ्यामध्ये एक भर पडलेली आहे की त्या गझलेच्या नादात आम्ही बरीचशी दुःख विसरून जातो आणि मग तो प्रकाश असा सुंदर पडत चाललेला आहे. असा हा खास शेर मातोश्रींचा. अंधार फार झाला, जनता हताश बनली, जगती प्रकाश पडला, गुरुचा प्रभाव आहे. तर असा प्रभाव सगळ्यांनी पाडून घ्यावा आणि त्याच्यामध्ये रमून जावे, असा हा सुंदर मातोश्रींचा शेर. मी निशा दळवी ट्रेनमध्ये आहे, निघाली आहे खोपोलीला आणि त्यामुळे ट्रेनमध्येच हे सादरीकरण केलेलं आहे. धन्यवाद, नमस्कार.